माध्यमिक शिक्षणाधिकारी राजेंद्र शिंदे, गटशिक्षणाधिकारी श्रीकांत माने यांच्या मार्गदर्शनात व बाबासाहेब धाबेकर विद्यालय यावर्डीचे मुख्याध्यापक विजय भड यांच्या उपस्थितीत पाच सप्टेंबर रोजी बाबासाहेब धाबेकर विद्यालय यावर्डीच्या प्रांगणात शिक्षक दिन स्वयंशासन दिन म्हणून उत्साहात साजरा करण्यात आला. शिक्षक दिनाच्या निमित्ताने आयोजित कार्यक्रमात सुरुवातीला शाळेचे मुख्याध्यापक विजय भड यांनी विद्यार्थी जीवनात शिक्षकांचे महत्त्व विशद केले. शिक्षक दिनाच्या निमित्ताने आयोजित स्वयंशासन दिन कार्यक्रमात विद्यालयातील चोवीस विद्यार्थी सहभागी झाले होते. त्यामध्ये मुख्याध्यापिका म्हणून वेदिका करडे, शिक्षकांच्या भूमिकेत वर्ग आठवीतील भावेश येवले, दक्ष दिहाडे, स्नेहा तायडे, शिवानी करडे, वंश आडोळे, श्रुती मडामे, हरीश रिठे, सोहम कदम, वर्ग नववीतील आदित्य वासे, वैष्णवी ठाकरे, नियती घोडराव, आरती दंदे, प्रिया इंगोले, अभिषेक कापसे, तनुजा कदम, प्रणय बोकडे, तर वर्ग दहावीतील मुक्ता कापसे, आचल आमले, प्रेम उबाले, अश्विनी लबडे, गौरी पाटील, गायत्री ठाकरे, जान्हवी पारे, नम्रता वाजे आदी विद्यार्थी सहभागी झाले होते. तसेच लिपिक म्हणून रोहित ठाकरे, प्रयोगशाळा परिचर म्हणून कृष्णा कोपरकार, तर शिपाई म्हणून साईनाथ हागोणे, तुषार बोनके, विनय ठाकरे यांनी आपली भूमिका साकारली. समारोपीय कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून शाळेचे मुख्याध्यापक विजय भड, तर प्रमुख अतिथी म्हणून शाळेचे शिक्षक राजेश शेंडेकर, गोपाल काकड, अनिल हजारे उपस्थित होते. या प्रसंगी शिक्षक व विद्यार्थ्यांनी आपले मनोगत व्यक्त केले. अध्यक्षीय भाषणात मुख्याध्यापक विजय भड यांनी स्वयंशासन दिन म्हणजे विद्यार्थी यांना घेतलेला प्रत्यक्ष अनुभव होय. मनुष्य हा अनुभवाने मोठा होतो. प्रत्यक्ष घेतलेला अनुभव आपण विसरत नाही, म्हणून आज आपण स्वयंशासन दिन आयोजित केला आहे, असे प्रतिपादन केले. कार्यक्रमाचे संचालन प्रशिका मानवटकर व प्राची आडोळे यांनी तर आभार सृष्टी करडे हिने मानले. कार्यक्रमाला शाळेचे सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी तसेच विद्यार्थी उपस्थित होते. अक्षय लोटे, Vidarbha News, Karanja Lad.